सर आणि मॅडम आहेत, त्यांच्या Laptop चं अराऊंड 1,50,000 ते 1,80,000पर्यंत नुकसान झालं आहे. ह्या प्रॉब्लेमचा मेन सीन काय आहे की लोकं काय करतात, आपले जे ओनर ते जे कामाला ठेवतात ना पोरं, त्यांना बिनधास्त खोला बिला देतात वगैरे वगैरे हे ते ते. दुसरी पण अशी एक केस आहे की त्याच्यामध्ये पण हाच सीन झालेला. त्या तर एका मित्राने भाई त्याचा पण असाच गेमिंगचा Laptop होता, कुठला होता बरं. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Suhas Pawar, माझ्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे, अरे नाव कशाला सांगायचं, नाव माहितीच आहे की तुम्हाला. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओ सुरुवात करू. काय चुकलं असेल तर माफ करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भाई तुम्हाला मी आज एक किस्सा सांगणार आहे किंवा एक स्कॅम पण सांगणार आहे Laptop Repairing बद्दल. तर 2 दिवसापूर्वी एक सर आणि मॅडम, पहिलं सांगतो तुम्हाला काय झालेलं. एक सर आणि मॅडम आहेत, त्यांच्या Laptop चं अराऊंड 1,50,000 ते 1,80,000पर्यंत नुकसान झालं आहे. तर कशामध्ये, तर मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडपर्यंत सर्व सांगतो. तर भाई झालं असं की <clears throat> एक सर आणि मॅडम असतात, ते Tilak road ला जातात काय, आणि एका Laptop Repairing च्या शॉपमध्ये तो Laptop देतात की हा बाबा हा आमचा Laptop आहे, तर फक्त स्क्रीन खराब आहे याची, तर स्क्रीन बदला. तर तो Laptop होता लेजनचा, लेजन का लेजियन असं काहीतरी आहे, गेमिंग Laptop आहे असं काहीतरी नाही का. तर तो Laptop ते कस्टमर एका Repairing च्या शॉपमध्ये देतात की बाबा हा आमचा Laptop आहे, तर तो असं असं Repairing करा. तर मग ते म्हणतात की ठीक आहे चालतं आहे, त्याचीच फक्त स्क्रीन फक्त चेंज करायची काय. तर बेसिकली आता मला तुम्ही सांगा, Laptop फक्त तुम्ही स्क्रीन चेंजला दिला आहे, तर तो Laptop डेड कसं काय व्हायला पाहिजे? साहजिक आहे ना की फक्त स्क्रीन चेंजला दिलं तर Laptop डेड कसं काय होईल, बरोबर. तर त्या जो कोण आहे तो जो Repairing वाला, त्यांनी काय केलं, तो Laptop घेतला, खोलला आणि त्याला स्क्रीन बिन चेंज केलं वाटतं 2, आणि तिसऱ्यांदा काहीतरी त्यांनी बोर्डवरती साफसफाई वगैरे करून दिली असं लोक नाही का. सगळ्यात महत्त्वाची चुकी काय करतात माहिती आहे का डीलर लोकं किंवा जे पण आहेत नाही का वेंडर वगैरे Laptop Repairing वाले, की बॅटरीचं कनेक्शन लावून भाई ते बोर्डचं साफसफाई वगैरे करतात. तर ह्यांनी पण तेच केलं, ह्यांच्यासमोर केलं आणि कस्टमरचं बॅटरीचं कनेक्शन लावून भाईनी साफसफाई केली. साफसफाई केली तर भाई मदरबोर्ड उडला डायरेक्ट. तर मदरबोर्ड उडला तर मग भेंडी आता तो जो आहे ना जो डीलर, तर तो आता काय म्हणतोय की आता ह्याला जिम्मेदार आम्ही नाही आहे, ते जे काय असेल ते तुम्ही तुमचं बघून घ्या नाही का, म्हणजे की आता 50-50%मध्ये करू नाही का, आम्हाला काय माहीत नाही वगैरे. तर त्यांनी पहिले 3 दिवस लावले स्क्रीन चेंजला काय, नंतर चौथ्या दिवशी म्हणला की नाही का Laptop ह्यांना पहिलं बोललं की सर काय झालं वगैरे, ह्यांनी त्याला बोलले की हा बाबा कधी येऊ काय नाही. मग हा आत्ता सांगतोय की Laptop डेड झालेला आहे नाही का काम करता करता, तर मग आता त्याचा बोर्ड कुठे अवेलेबलच नाही आहे, नाही तर भेटलं तर 60-70 किंवा 50-60 हजारपर्यंत भेटेल, मग आपण खर्च अर्धा अर्धा करू.
काय भेंडी. हां, मग ते कस्टमर काल आमच्या दुकानामध्ये आलं, आमचं पण Tilak road ला शॉप आहे काय. तर त्यांनी येऊन पहिलं आम्हाला डायरेक्ट असं विचारलं की भाई मदरबोर्ड आहे का? तर आम्ही म्हणलं भेंडी मदरबोर्डचा काय संबंध आहे? तर एखाद्या कस्टमरला तर Laptop घेऊन येईल ना की हा आमच्या Laptop ला प्रॉब्लेम आहे, Laptop Repairing द्या. कस्टमर डायरेक्ट येऊन बोललं मदरबोर्ड, म्हणजे आम्ही थोडंसं शॉक झालं. तर म्हटलं सर काय झालं आहे? तर ते बोललं नाही नाही आम्हाला मदरबोर्ड पाहिजे. अहो म्हणलं तुमच्या जुन्या Laptop ला काय झालं, तो घेऊन याल का? मग त्यांनी सर्व स्टोरी सांगितली, ते पण भावनिक होऊन रडून रडत रडत सांगितले. आणि म्हणलं अरे बघ ना यार, एवढा महागाचा Laptop आहे, 1,76,000 किंवा असं काहीतरी असेल, 1.5 लाख किंवा 1,80,000 असं काहीतरी असेल, किंवा यापेक्षा जास्त पण असेल. लेजिनचे Laptop खूप महाग आहेत भाई. तर मग सीन असं आहे की भाई जर जमतच नाही ना तर भाई तुम्ही Laptop घेऊ नका ना यार Laptop रिपेरिंगवाल्यांनी. हां, आता या सरांसंग बघा ना किती हे झालं की आता तो डायरेक्ट बोलतो आहे. आणि स्क्रीनचा काय प्रॉब्लेम असेल रे, लईतले स्क्रीन किती 7-8 हजारपर्यंत असेल. मग आता ते 7-8 हजार, 7-8 हजार पण नसेल, मी जास्त बोललो ना, असेल पण एखाद्या वेळेस गेमिंगचं आहे म्हणल्यावरती. पण यार त्यांना कळायला पाहिजे की भाई आपण बॅटरी बिटरी हे करून करू का काय का नाही. आता तो डायरेक्ट सरळ सरळ हातवरती करतो की भाई माझा काही संबंध नाही आहे, तुम्ही तुमचं काय असेल ते बघून घ्या नाही का, किंवा 50-50%मध्ये करा. त्या प्रॉब्लेमचा मेन सीन काय आहे की लोकं काय करतात, आपले जे ओनर ते जे कामाला ठेवतात ना पोरं, त्यांना बिनधास्त खोला बिला देतात वगैरे वगैरे हे ते ते. भाई ज्यांना एक्सपिरियन्स आहे तुम्ही त्यांनाच द्या ना की बाबा हा बाबा असं असं आहे. आता हे जी नवीन शिकाऊ पोरं आहेत ना ती घेतात करायला, डायरेक्ट काहीतरी असे कुटाणे वगैरे करून ठेवतात आणि मग बाकीच्यांना निस्तारा लागतात. आता ठीक आहे त्यांच्याकडनं चूक झाली तर त्यांनी मान्य करावं ना. तर नाही नाही मग तुम्हाला काय करायचं ते करा, कंप्लेंट करा, हे करा. अरे काय हे सर्वसामान्य तुम्ही असं लुटणार का? हां, आणि ही बाई पहिली केस नाही आहे, आतापर्यंत अशा कमसे कम 10 ते 15 केसेस झालेले आहेत. दुसरी पण अशी एक केस आहे की त्याच्यामध्ये पण हाच सीन झालेला. त्या तर एका मित्राने भाई त्याचा पण असाच गेमिंगचा Laptop होता, कुठला होता बरं, एलियनचं चित्र आहे बघा ते, काय भेंडी मला Laptop Repairing मला असून मला नाव आठवण, ते डेलचं कंपनीचं I think, एलियनचं चित्र आहे बघा, त्याचं नाव काय भेंडी, बरं जाऊ दे, XYZ laptop होता तो, तो पण काहीतरी अराऊंड असंच काहीतरी 1.5-2 लाख किंवा असं काहीतरी होतं नाही का. तर भाई त्यांच्यासंग पण सेम सीन, त्यांनी तर फक्त भाई SSD चेंजसाठी दिलेला की भाई माझी SSD आहे, मला फक्त चेंज करून नाही का, म्हणजे SSD बसून फिटिंग वगैरे इन्स्टॉलेशन करून द्या. त्यांनी पण सेम विषय केला, त्यांनी पण बसवला आणि साफसफाई वगैरे वगैरे नाही का, असं बॅटरी न लावताच SSD बसवली. त्याचा पण भाई सेम Laptop सेम असंच डेडचा विषय.
म्हणून भाई मित्रांनो म्हणण्यापेक्षा पुणेकरांना नाही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सांगतोय भाई, तुम्ही कुणालाही Laptop द्या ना Repairing ला, पहिलं त्याचं बघा, ट्रस्ट बघा, तो काय करतो काय नाही करत, आणि ज्या कंडिशनमध्ये देता ना त्याच कंडिशनमध्ये परत घ्या. समजतंय का? आज या सरांसंग झालं आहे, उद्या तुमच्यासोबत पण होईल. ते अवघड विषय भाई. जर आपल्याला जर माहिती असून सुद्धा आपण करत नसेल ना तर मग काय फायदा नाही यार. आता बघा ना, ते काका बोलत होते ते काही भाई मी रिटायरमेंटवाला आहे भाई, मी कुठून आणू एवढे पैसे. आता तो डायरेक्ट बोलतो की भाई ॲटलिस्ट तुम्ही 30-30 हजार भरू आपण, मग 60-70 हजारपर्यंत वगैरे बोर्ड वगैरे येईल. अरे भाई कोण करणार भाई? हां, आणि ज्यांच्याकडनं झालं ते मान्य पण करत नाही की मी करल वगैरे किंवा नाही, असं आहे. मग त्याच्यामुळं म्हणतो भाई की तुम्ही खरंच ज्याच्याकडे तुम्ही जाता ना Repairing कर, बघा तुम्ही तो त्याचा रिव्ह्यू कसे की त्यांनी पहिले कोणाचे केलेत का नाही केलेत का. भाई महागामोलाची वस्तू असते ना आपली, तर भाई अवघड विषय असतो, सगळ्यात घाणेरडा विषय असतो. आता मी त्यांची पण मुलाखत घेतली असते, पण कसं तर ते घाबरत होते की कुठल्या माणसाकडे दिलं आहे आम्ही नाही का सांगायला वगैरे. तर आम्हाला माहिती आहे त्यांनी कुणाकडे दिलं आहे किंवा नाही, आम्हाला अख्खा Tilak रोडला माहिती आहे की कोण Repairing आहे कोण नाही. पण आम्ही पण कशाला कुणाचं नाव घेऊन कुणाला काय बदनाम करू. पण भाई माझी व्हिडिओ त्या रिपेरिंगवाल्यांपर्यंत पण पोचवा की भाई जर तुम्हाला जर त्यातलं काय जमत नसेल ना किंवा काय, तर भाई तुम्ही राग नका मानून घेऊ की तुम्ही कोणाची तरी सल्ला घ्या की हा बाबा Repairing आपलं जमत नाही आहे तर आपण काहीतरी वाईट बीट होण्यापेक्षा दुसऱ्या कोणाला तरी विचारू. कारण Laptop भाई महागामोलाचे असतात, कारण आपली पण कॅपॅसिटी नसती भरायची. माझ्या संग पण असं झालेलं आहे, मी पण जाऊन नवीन नवीन शिकाऊ होतो ना, तेव्हा पण मी काय केलं, डायरेक्ट Laptop खोलला <clears throat> न काय करता, बॅटरी न काढता. सगळ्यात घाणेरडा मुद्दा म्हणजे हा आहे, Laptop Repairing करणारी जी गँग आहे ना त्यांचा, बॅटरी न काढता काही पण काम करणं सुरू करतात ना, इथं मग सर्व फसतं. माझं पण संग तेच झालेलं. मी पण असंच एक Laptop आलेला, एक फक्त SSD बसायला आला होता 512, मला अजून आठवतं WDची SSD होती आणि 3400चा डेलचा Laptop होता. भाई गाय खोलला मी, न बॅटरी न काढता काय नाही काय नाही, आणि बोर्डवरती पत्रा पडला होता. Laptop dead, laptop literally dead झाला. Laptop चा motherboard I think around 10 ते 12 हजारपर्यंत होता. तेव्हा माझी कॅपॅसिटी नव्हती भाई, माझा पगारच तेव्हा 5,000 रुपये होता रे, मी कुठून भरणार. वर नशीब ते मालक जरा थोडंसं चांगले होते वगैरे, मग त्यांनी ॲडजस्ट केलं की हा ठीक आहे चल, आता इथून पुढं काही चूक करू नको. मालक म्हणण्यापेक्षा तो माझा रिलेटिव्हमध्येच होते ते, मी ज्यांच्याकडे पहिलं काम होतं ते सगळेच असे नसतात ना. मग त्याच्यामुळं भाई सर्व रिपेरिंगवाल्यांना हात जोडून विनंती आहे की भाई जर तुम्हाला येत असेल तरच ते घ्या, किंवा जर नसेल येत तर भाई पुढं कुणाला तरी दाखवा, कारण की Laptop खूप महागा मोलाचे असतात आणि हे आपलं सण होत नाही. आता या काकांच्या स्टोरीमध्ये बघा ना भाई, आता ते बिचारे कुठून आणणार सांगा, कुठून भरून देणार एवढी प्राईस, अवघड सीन आहे रे. त्याच्यामुळे थोडंसं तुम्ही खरंच बघा तुम्ही की काय आहे, कसं काय आहे, काय नाही आहे.
एवढंच बोलून मी माझं बोलणं थांबवतो. काही चुकलं असेल तर माफ करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हा, हे मी माझी ओपिनियन मांडलेले आहेत आणि जे आहे ते रिअल दाखवलेले आहे, त्याच्यामुळं मला काही घाबरायची गरज नाही. डिस्क्लेमर पण देतो आणि की कोणाला धरून ती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न नाही आहे हा, की नाही का एखाद्याला असं वाटत नाही तर की हा बाबा मला ट्रोल करायचं किंवा मला एक्सपोर्ट करायचं म्हणून केले, असं काही नाही आहे. मी फक्त माझे ओपिनियन मांडलेलं आहे ह्याच्यामध्ये आणि ज्यांना घ्यायचे असेल ते घेतीलच आणि ज्यांना नाही घ्यायचं ते त्यांची मर्जी आहे. तरी पण पुन्हा एकदा सांगतो की काही चुकलं असेल तर माफ करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.